फायनली आज बाजरी करायला मुहूर्त सापडला. तर लाडक्या बहिणीमुळं काय झालं, बाजरी सोंगायला पण बाया भेटा नाही आल्या. लाडक्या बहिणीनं पार येड्यात काढल्या. इकून तिकून आहे ना बाया भेटल्या. तो पाऊस जमून द्याय ना हो. सकाळच्या पारी ना ऊन पडायचं आणि दुपारून पाऊस यायचा. जायला म्हणलं पार अवघड आहे बुवा. मग काय सकाळी जायचं बाजरी उघडायला आणि पुन्हा दुपारच्या पारी बाजरी झाकायला जायला म्हणलं ती इकत आणून खाली अशी ते परवडलं असतं. पण कसं आहे माहिती आहे का, घरच्याला माप नाही राहत. मग काय ते उपनेरवाल्यांना फोन केला, त्यांना म्हणलं तुम्ही ना पटकन दिशी या म्हणलं. एकदा पावसाचं कौर झालं म्हणजे एकदा बाजरी जर झाली ना आपली म्हणजे डोक्याचं हॅडॅक तरी जाईन म्हणलं, लवकर या तुम्ही पटकन. त्या दोन तीन दिवस पाऊस असा झाला ना, त्या Tractor ने बार वावरात चिचुडा करून ठेवला. म्हणलं आता नांगरायचं तर मालाच आहे बरं का, असं बेकार जाणार आहे, त्याला माप नाही राहणार म्हणलं बुवा. आता तिकून तिकून ते उपनेर चालू केलं, त्यांना म्हणलं बुवा आवरा पाटापट, लय पावसाचं वातावरण झालंय बरं का, त्या आभाळ आलंय म्हणलं. मग काय दपादप दपादप दिलं टाकून, झालं आपल्याला घरी एक पाच सात पोते झाले, खाऊ आता वर्षभर ते. मग त्या बाजरीचं काम असं आहे ना हो, चाराणीची कोंबडी आणि बारण्याचा मसाला असं काम झालंय भाऊ ते. ते सोंगायला करायला मोकार मजुरी गेली, त्यापेक्षा विकत आणलं असतं ना याला टेन्शन नाही हो. हे इथं मका बिका करून दिली असते ते टेन्शन नसतं राहिलं माझ्या डोक्याला. तुम्हाला अशाच माझ्या शेतीबद्दल नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल ना तर पटकन फॉलो करून टाका. आणि आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला जर असेल ना एक लाईक करा पटकन दिशी आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. करा बरं पटकन लाईक करा आणि कमेंट करा. पार कंबरडं जाम होऊन गेलं, बाजरी नाही करणार पुढल्या वर्षी आपण.